नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानोरा या ठिकाणी जात आहे लोकल हरभरा अवकालेली 384 क्विंटल, जास्ती दर 5185 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्ती दर 6400 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्ती दर 6576 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर 5350 रुपये क्विंटल. जळगाव मसावत या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर 5200 रुपये क्विंटल. चोपडा या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर 5275 रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर 5321 रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्ती दर 5430 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग या ठिकाणी जात आहे चापा हरभरा, जास्ती दर 5430 रुपये क्विंटल.